नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था, Navjeevan Convent and English Primary School, C B S E. Address Nagjira Road, Jamnapur oblique Sakoli, District Bhandara, double four one eight zero two. Email address दिला आहे. Contact number zero eight double four six double five three zero four zero. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number, post, subject, qualification. Serial number one, post, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M A B Ed. M A B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे प्रिन्सिपल या पदासाठी. सिरियल नंबर टू, पोस्ट, पदाचे नाव, सेक्शन दिला आहे P G T oblique T G T, post graduate teacher किंवा trained graduate teacher. Subject English, English विषयाकरता ही जागा आहे. Qualification M A oblique B A English B Ed, म्हणजेच M A English B Ed किंवा B A English B Ed चालेल. सिरियल नंबर थ्री, पोस्ट, पदाचे नाव स्वीपर, टू पोस्ट. स्वीपर या पदाच्या दोन जागा आहे. One male and one female, एक पुरुष आणि एक महिला. सूचना, information. For the post of principal, minimum five years experience in teaching and administration must be require. Principal या पदासाठी कमीत कमी पाच वर्षाचा शिकवण्याचा आणि ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव आवश्यक आहे. Retired person may also walk in for interview on fourteen twelve two thousand twenty four between nine A M to one P M. Retire पर्सनसुद्धा मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. वेळ आहे नऊ वाजेपासून एक वाजेपर्यंत. Salary no bar for eligible candidates. Eligible कॅ कॅन्डिडेट्सला म्हणजेच पात्र उमेदवाराला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. प्रेसिडेंट. जाहिरात क्रमांक दोन, S B double S, Indian Institute of Medical Sciences, Ayurveda College and Hospital. Address at post Manori, near Delhi Public School, Nashik, four double two double zero four. Mobile number seven zero two zero nine five seven four three six. Email address, website, phone number. Phone number आहे zero two five three dash two double nine four two four two. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number one, post pharmacist. Qualification, शैक्षणिक पात्रता diploma in Ayurveda pharmacy or D Pharm.
तर पदाचे नाव आहे फार्मॅसिस्ट आणि फार्मॅसिस्ट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे डिप्लोमा पाहिजे आहे आयुर्वेद फार्मसीमध्ये किंवा D Pharm, diploma in pharmacy. Number of post एक जागा. सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव एक्सरे टेक्निशियन. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स ऑब्लिक डिप्लोमा, एक जागा. अनुभव किंवा डिप्लोमा पाहिजे आहे पात्रतेमध्ये एक्सरे टेक्निशियन या पदासाठी. सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव nursing staff. Qualification B S C nursing or G N M nursing. Number of post एकूण चौदा जागा. सर्वात जास्त जागा आहे नर्सिंग स्टाफच्या. बी एस सी नर्सिंग आहे qualification or G N M nursing. Serial number four, post पदाचे नाव retired old ambulance van omni, एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना, सॅलरी पगार as per the qualification and experience and trust rules. शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि ट्रस्टच्या रूल्सनुसार सॅलरी मिळणार आहे. इंटरव्ह्यू ऑन डेट, मुलाखतीची तारीख आहे ten twelve two thousand twenty four, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, ट्यूसडे, मंगळवार. टाईम दिला आहे इलेवन ए एम, सकाळी अकरा वाजता. कोणत्या तारखेला आहे मुलाखत? दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, मंगळवारला वेळ आहे अकरा वाजता, सकाळी अकरा वाजता. Note: kindly submit application along with self attested documents at the time of interview. मुलाखतीच्या वेळेला अप्लिकेशन अर्ज सादर करायचा आहे सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट सहित. मोबाईल नंबर आहे seven zero two zero nine five seven four three six, president. जाहिरात क्रमांक तीन. पाहिजेत गजानन महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित वाळूज nursing school G N M. Maharashtra शासन, महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ मान्यताप्राप्त संस्था. अनुक्रमांक एक, पद पदाचे नाव प्राचार्य. संख्या पदसंख्या एक जागा. पात्रता एम एस सी नर्सिंग. अनुभव, यासाठी अनुभव दिला नाही. बी एस सी नर्सिंग, अनुभव पाच वर्ष. अनुक्रमांक दोन, पद पदाचे नाव ट्युटर. पदसंख्या एकूण पाच जागा. पात्रता, शैक्षणिक पात्रता बी एस सी नर्सिंग, अनुभव एक वर्ष. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव क्लार्क. पदसंख्या एकूण दोन जागा. क्लर्क या पदाच्या दोन जागा आहेत. पात्रता, शैक्षणिक पात्रता पदवीधर. अनुभव संगणक कौशल्य तसेच शैक्षणिक संस्थेमध्ये काम केल्याचा अनुभव. अनुक्रमांक चार, पदाचे नाव शिपाई. पदसंख्या एकूण दोन जागा. पात्रता, शैक्षणिक पात्रता दहावी पास. अनुभव शैक्षणिक संस्थेमध्ये काम केल्याचा अनुभव. सूचना, इन्फॉर्मेशन, बायोडाटा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत new nursing school, T V centre चौक, हडको, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे जमा करावे. संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर आहे nine zero four nine three six one two three four. Shri Vilas Tayde, कोषाध्यक्ष. श्री शंकर आडसूळ, अध्यक्ष. जाहिरात क्रमांक चार. पाहिजेत. श्री सद्गुरू गजानन महाराज ग्रामीण विकास मंडळ, उमरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर संचलित विद्या विकास मंदिर, उमरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या शंभर टक्के अनुदानित प्रशालेत खालील पद भरावयाचे आहे. मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. या संस्थेत पदभरती होत आहे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता बारावी पास. पदसंख्या एक जागा. शेरा म्हणजे जातीचा प्रवर्ग एस सी किंवा एन टी. सूचना, इन्फॉर्मेशन. तरी पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस म्हणजेच आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्या विकास मंदिर, उमरे पागे, तालुका पंढरपूर येथे स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह सकाळी अकरा ते एक या वेळेत हजर राहावे. अध्यक्ष, श्री सद्गुरू गजानन महाराज ग्रामीण विकास मंडळ, उमरे. मुख्याध्यापक अब्लिक सचिव, विद्या विकास मंदिर, उमरे. जाहिरात क्रमांक पाच. विश्वभारती Academy College of Engineering, Sarola Badi, Jamkhed Road, Ahmednagar four one four two zero one. Website, email address दिला आहे. Mobile number seven zero three zero nine double zero seven zero three. Appointment, नेमणूक. Applications are invited from the eligible candidates for the following post of various department. इच्छुक उमेदवारांकडून किंवा पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे विविध डिपार्टमेंटच्या खालील पदांसाठी. Serial number, post, departments, vacancy. Serial number one, post पदाचे नाव Assistant Professor, department Computer Engineering, एकूण सहा जागा. सिरियल नंबर टू, पोस्ट पदाचे नाव Lecturer Poly, departments Electrical Engineering, एकूण तीन जागा. सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव Lecturer Poly, departments Computer Engineering, एकूण चार जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. Qualification, experience and pay scale as per A I C T E, Government of Maharashtra and Savitribai Phule Pune University and D T norms. Note: application should reach by email at principal, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, ऑर ॲट, हा दुसरा ईमेल ॲड्रेस आहे, within ten days from the date of publication of this advertisement. Secretary.